नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर स्वयंपाक झाला, पोरींचे डबे भरायचं काम चालू आहे. चपाती बनवली आहे आणि सांडग्याची भाजी वगैरे बनवली आहे. अशी चिवला आवडते आमच्यात सगळ्यात जास्त म्हणाल तर आमच्या चिवला सांडग्याची भाजी जास्त आवडते. तर चाललं अजून बाकीचं काम सगळं बाकी आहे. इकडे ह्यांचा जरा अभ्यास चाललाय. काय अभ्यास करताय?
कागद झालेले बघतोय आता. ते घर झालेलं वर्ष झालं, पण ते काय झालं,
कागद काय काय जळली ती का?
डॉक्युमेंट नाहीत ना, ते जरा लागतंय आता.
हं, हं.
कवा काय लागेल सांगू शकत नाही.
हं.
आणि ते आता त्रास होतो जरा.
तर असं ते डोळा कसला लाल झाला ह्यांचा एक. दाखव वर बघा.
वेल्डिंग लागले.
चालले. आणि ह्या झिपऱ्या जरासा कापा.
हे माझ्या झिपऱ्या मला आवडतात.
हे हो टारलं. पोरींचं चाललंय शाळेचं आवरायचं, कारण आता 9:30
मापात एक खाली आणि एक वर. मापात कर की मग दोन्ही.
9:30 वाजले ते. तर अनुष्काची ओढणीची पिन करायची चालली दोघी बहिणी बहिणीची.
कर की. केली की आता सरळ.
नाही केलं पर तिला फास देते का नरड्याला? पिन करू लागते चिऊ अनुष्काला. हा ना अनुष्का, रिबना वगैरे घे. अनुष्काच्या विण्या वगैरे बांधायच्यात. तुझं काय?
दोन.
दोन शेंड्या बांधायच्यात.
मला दोन.
तिच्या दोन शेंड्या बांधायच्यात इथं. आणि आत्यांचं भिजवायचं चाललंय हं. कारण 10च्या अगोदरच लाईट जाणार आहे. आज गुरुवार आहे आणि लाईट काय आज दिवसभर नाही आहे. त्याच्यामुळं आत्यांनी लवकर मोटर चालू केली आहे आणि वांग्यावरती पाणी लावले. हो का? हे रान आहे ना लगेच वाळतं. एक दोन दिवस गेले मध्ये की तिसऱ्या दिवशी भिजवावं लागतं. आणि ह्यावेळेस आत्यांनी थोडं थोडं पाणी घेऊन
अगं ते भिजा ना की मग.
अडवून अडवून भिजावत्या ते, म्हणजे बाय 2-4 दिवस पाणी टिकल आहे का नाही.
हम्म. मग काय आता उद्या जायची लाईट परत ना.
उद्या परत नाही रात्रीची लाईट असते, दिवसाच्या लाईटीला भिजवता येते, मग 2-4 दिवस बिनकाळजी होऊन जाईल.
हा आता उद्या. हम्म.
आणि आज वांगी वगैरे पण तोडावं लागणार आहेत. आज गुरुवार, आता MIDCत विकायला जातात सूर्यनगरीमध्ये. आणि आभाळ आल्यासारखं वातावरण आहे.
वर काय पाणी चढा ना. त्या झाडावर.
कसं वाटतंय काय आमच्या घराशेजारचा परिसर वगैरे? आम्हाला तर छान वाटतं, तुम्हाला कसं वाटतं सांगा. भारी वाटतं, फ्रेश वाटतं राहायला, मोकळी हवा, स्वच्छ ताजी आणि झाडं वगैरे भरपूर आहेत कडनी, त्याच्यामुळे ऑक्सिजनची वगैरे काही कमतरता नाही, त्याच्यामुळं फ्रेश वाटतं, छान वाटतं. माझं पण आवरायचं चाललंय, मला पण कपडे वगैरे धुवून घ्यायचे ते. तिथं पाणी चालू आहे तोपर्यंत टाकीत पाणी नाही आहे. आणि आत्यांचं केस तर वाळू दे की,
तसं नसतं काही.
केस पुसून घे.
पुसले.
तिला अनुष्काच्या अगोदर विण्या पाडायच्या असतात. आहे का सगळं तुमचं?
नाही झालं त्याच्यामध्ये.
क्या है छोकरी?
करकी पेन तिची.
<laughs> ये इकडं. काय म्हणते?
काय नाही.
काय नाही, काहीतरी म्हण. पप्पांसारखं शांत व्हाय म्हण की. <laughs> हो, कसली दिसते डायन. <laughs> डायन.
मला डब्याला एवढीच ठेवली का?
तुझा डबा भरलाय. हे भाजी गरम होती म्हणून ओपन ठेवलं होतं जरा वेळ. धर हो खा. बॉटल भरल्यात का? बॉटल
चिवीची भरायची राहिली, भरू दे तिला.
भरतील पाणी सांडते.
नाही नाही, भरू दे की, मला वाकडं म्हणते तर भरू दे.
बासू दे ग.
माझी बाटली खतम झाली.
धुवून आण बाटली. बारकी बहीण आहे तुझी, समजून घेत जा तिला. चला बांधते पोरींच्या विण्या वगैरे आणि देते त्यांना आवरून, म्हणजे तबल्या त्या शाळेत जायला मोकळ्या आहे ना. 9:30 वाजल्या ते. अनुष्काची शाळा भरते 11:50ला आणि चिऊची 10:30ला भरते.
10 वाजले.
10 वाजलेत.
मग बघते किती वाजले.
बर, बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. Bye bye.